अधिकारी झालो आणि आपल्याला आपला जिल्हा दिला, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाठवलं. मग सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जर आपल्याला प्रतिनिधित्व करायचं आहे तर मग सिंधुदुर्ग जिल्ह्याची पूर्ण प्लॅनिंग पाहिजे तुमच्याकडे. मग जर अभ्यास करताना तुम्ही प्लॅनिंग कशी शिकली हे जर माहित असेल तर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्लॅनिंग करू शकता. म्हणजे जर तेव्हा तिथचं काम जर आपण आताच केलं तर आपण स्मार्ट बनू, लोक आपल्याला नाव सांगेल की नाही हा अधिकारी होता, याने रेड मारली, हा अधिकारी होता, ह्या नावाचा सीमांत नावाचा अधिकारी होता, नाही खूप चांगला अधिकारी होता किंवा होते, रिस्पेक्ट देईल. समजत आहे? प्रेझेंटेशन करणं आलं पाहिजे. जसं मी तुम्हाला हे समजून सांगत आहे, याच्यासाठी संभाषण भारतीय संविधानाअंतर्गत मूलभूत हक्काअंतर्गत एकोणीसवं जे कलम आहे त्यांच्या अंतर्गत संभाषण करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. सहा प्रकारचे स्वातंत्र्य मिळाले. त्याच्यामधूनच मी बोलत आहे ना. ब्रिटिशांच्या काळात होतं काय, आपल्याला बोलू देत नव्हते. एकोणीसशे एकोणीस मध्ये जो रोलेट ऍक्ट आला होता त्याच्यामध्ये कसं होतं, नाही ह्या चुकीचा आहे, याला उचलून टाक, समजलं? तेव्हा होतं का काही? नव्हतं. पण आता आहे ना, संविधानाने दिलं ना आपल्याला. संविधान कोण बनवलं, कसं बनवलं, संविधानाची स्थापना कधी झाली, अशा पद्धतीने जायचं आपल्याला. त्यानंतर कम्प्युटर नॉलेज. आता जर तुम्ही तुम्हाला एखादा पोस्टर तयार करायचा आहे, एखाद्या दादाचं लग्न आहे, तुमच्या दादाचं लग्न आहे, तुम्हाला पोस्टर बनवायचं, मग पोस्टर बनवण्यासाठी पैसे द्याल का तुम्ही? तुम्हाला आलं तुम्हीच बनवाल ना, फालतू पाचशे रुपये द्या ना तुम्ही, हजार रुपये. तुम्हाला बनवता आलं तर तुम्ही किती चांगलं होईल, तुमचे पैसे वाचेल, बरोबर सांगेल, पैसे वाचेल ना आपले. हा, तर तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज आलं पाहिजे. जर तुम्ही एखाद्या कार्यक्रमाअंतर्गत किंवा एखाद्या सिच्युएशन अंतर्गत तुम्हाला कम्प्युटर लॅबमध्ये काम पडलं, जॉब करायचं, तर तुम्हाला शॉर्टकट की आल्या पाहिजे. मग मला सांगा, हे कम्प्युटर आहे आणि हा माऊस आहे आणि ते ऑप्शन आहे, हा सीपीयू आहे, हे लाईन आहे. मग मी पहिले कुठे जाईन? पहिले मी मेनूवर जाईन, मग तिथं शटडाऊनचे बटन पाहिजे ना, मी शटडाऊन करीन, वेळ लागेल ना. मग शॉर्टकट की काय आहे? Alt F four. Alt F four दाबलं, ओके केलं, डायरेक्ट शटडाऊन. म्हणजे माऊस घ्यायची हातात गरज नाही, तिथे जायची गरज नाही, शटडाऊन करायची गरज आहे का? मग हे कधी समजेल? जेव्हा आपण कम्प्युटर नॉलेज घेऊ. समजत आहे? तुम्हाला जर अर्ज बनवायचा असला, मराठीमध्ये बनवायचा असला तर मग तुम्हाला टायपिंग पाहिजे. तुम्ही लिहू लिहाल कसा? गुगलच्या बेसिसवर तुम्ही लिहू शकता, पण प्रॉपर लिहू शकत नाही. जर तुमची टायपिंग राहिली तर विचार करा, तुम्ही मराठीत अर्ज लिहू शकता, म्हणजे सरांना सरांचं टेन्शन कमी होऊन जाईल तुम्ही जर मराठीत.